इथे एक बस अडकली, नाही नाही साहेब आम्ही आणल्या होत्या बस, हे कारण तुम्ही देऊ नका. निवडणुकीमध्ये मसल्स पॉवर आणि मनी पॉवरची खूप आवश्यकता असते. आपल्याकडे मसल्स पॉवर आता कमी झालेला आहे, पैसे जास्त आलेले आहेत, पण ते जास्त पैसे आलेले हे घरातच फक्त पडून राहतात, लोकांच्या उपयोगी येतात का आणि लोक आपल्यापर्यंत मतं आपण खेचून घेतो का, याचा विचार प्रत्येक कार्यकर्त्याने नेते मंडळी केला पाहिजे आणि तो विचार करून आपल्याला तिकिटाची मागणी केली पाहिजे. जर एखादा कार्यकर्ता, एखादा जर दुसरा उमेदवार असेल जो खरोखर सक्षम असेल, त्याचं तिथं नाव असेल, त्याच्याकडे पैसे असतील, त्याचं तिथे खरोखरच तिथं मतदान असेल, तर त्याला तुम्ही सपोर्ट केला पाहिजे. आता आपल्या ईशान्य मुंबईमधून मुलुंडची ताकद आपण बघतो, आमची रेश्मा खानची ताकद बघतो, आमच्या छाया खंडागळेची ताकद बघतो. आमच्या 4-5 ठिकाणी अशा ताकदी आहेत की 5 किंवा 6 तरी उमेदवार आपले नगरपालिकेमध्ये गेले पाहिजेत आणि त्यांना सपोर्ट तुम्ही केला पाहिजे. नाहीतर मला तिकीट नाही दिलं, ह्याला तिकीट दिलं, मी त्याच्या पक्षाचा नाही साहेब, तुम्ही मला विचारलंच नाही, हे सर्व सर्व बाजूला ठेवा आणि 1 आणि 2 महिन्यापुरतं फक्त आणि फक्त रिपब्लिकन पक्ष याच्या कामाला लागा. आणि आठवले साहेबांची ताकद 30 तारखेला दाखवायची म्हणजे फक्त आठवले साहेबांना दाखवायचं नाही, तर रिपब्लिकन पक्षाची नोंद ही मंत्रालयापर्यंत गेली पाहिजे, हे फक्त तुम्ही लक्षात ठेवा. आणि खरोखरच ज्यांना वाटतं, मुलुंडकरांना वाटतं, छायाला वाटतं, आईला आपल्या रेश्माला वाटतं, तर तुम्ही खरोखर तुमचे लोक घेऊन या आणि साहेबांना कुठेही कसलाही त्रास होईल याचा तुम्ही त्रास देऊ नका. एक त्यांची बायको आणि एक कुटुंब प्रमुख मी तुम्हाला आवाहन करते आणि चांगल्या पद्धतीने आपण कार्य करूया, रिपब्लिकन पक्षाची नोंद होईल असा कार्यक्रम घेऊया. आणि मला निश्चितच वाटतं की तुम्ही त्याची नोंद घ्याल. माझं कुठं अंतकरणातून बोललेली ही एक गोष्ट तुमच्या मनाला लागेल आणि तुम्ही निश्चितपणे 30 तारखेचा मेळावा सक्सेस कराल याची मला खात्री वाटते, आशा वाटते. जय भीम. नमो बुद्धाय. मी काय जर बोलले असेल तर माझी क्षमा मागते. जय भीम.
मॅडम, आपण फारच छान विचार मांडले. आता याच्यानंतर.